सिद्धबलीतील पूर्व कामगारांना रोजगार व प्रलंबित राशी तातडीने द्यावी, हंसराज अहिर. राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी सिद्धबली इस्पात प्रकल्पातील विविध प्रश्न, समस्या, कामगारांच्या अडचणी, प्रकल्पात होणारे अपघात व अन्य महत्त्वपूर्ण विषयांवर जिल्हाधिकारी कार्यालय येथे आढावा बैठक घेतली. 21 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी विनय गौडा, निवासी उपजिल्हाधिकारी DS Kumbhare, तहसीलदार विजय पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव, सहाय्यक कामगार आयुक्त राजदीप धुर्वे, सिद्धबलीचे वरिष्ठ अधिकारी व अन्य विभाग प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेल्या या बैठकीत हंसराज अहिर यांनी सिद्धबली कंपनीशी निगडीत यापूर्वी झालेल्या बैठकांच्या कार्यपूर्ती अहवालाचा आढावा घेतला. बैठकीमध्ये सिद्धबलीमधील जुन्या कामगारांचे नोकरीत पुनर्स्थापन व प्रलंबित वेतन व अन्य देणी याविषयी माहिती घेत अहिर यांनी कंपनीने पत्र दिलेल्या कामगारांपैकी 5 कामगार कामावर रुजू झाले असून 69 कामगारांपैकी 50 वर्षाखालील 48 कामगारांना नोकरीचे पत्र देण्यात यावे अशा सूचना केल्या. कंपनीने या सूचना मान्य करीत लवकरच पत्र जारी करण्याची हमी दिली.